आज बावीस जून बावीस जून दोन हजार चोवीस बावीस जून अठराशे सत्त्याण्णवला पुण्यामध्ये चाफेकर बंधूंनी रँड नावाच्या ब्रिटिश अधिकाऱ्याचा, जो अतिशय जुलमी होता आणि त्यानं प्रचंड छळ पुण्यामध्ये लोकांचा केला, अशाला यमसदनी पाठवलेलं होतं. गोंद्या आला रे आला अशी हाळी देऊन त्याच्यावर हल्ला करण्यात आला आणि त्याला गोळ्या घालून ठार मारण्यात आलं. त्या वीर चाफेकर बंधूंना प्रथमतः नमन. पण आज बावीस जून एक वेगळ्या कारणानं आपल्यासमोर घेऊन आलोय. आज आपण सगळ्या महत्त्वाच्या वृत्तमाध्यमांमध्ये बातमी बघितली असेल की कोल्हापूरला थेट पाईपलाईनचं पाणी पुरवठा पूर्ण करण्यासाठी एक जोड द्यायचा होता. ते जोडाचं काम बुधवारी करण्यात आलं आणि ते बुधवारी केलेलं काम त्याला परत गळती लागलेली आहे आणि त्यामुळं अजूनही कोल्हापूरच्या सगळ्या भागाला थेट पाईपलाईनचा पुरवठा, पाणी पुरवठा होणार नाही आहे. दहा नोव्हेंबर दोन हजार तेवीस म्हणजे सात महिने आणि दहा दिवसापूर्वी कोल्हापुरात थेट पाईपलाईनचं पाणी आलं म्हणून मोठा जल्लोष झाला. मुळात दोन हजार पंधराची म्हणजे दोन हजार पंधरामध्ये चौदा डिसेंबरला सुरू झालेलं काम ते दोन हजार सतरामध्ये संपायचं होतं. ते संपायला लागला तेवीस उजाडलं साल आणि तेवीस साल उजाडल्यानंतर आता चोवीस साल निम्म होऊन गेलं, तरीही थेट पाईपलाईनचं पाणी कोल्हापूरला पोचत नाही आहे. आणि याची कारणं ही दोन हजार सोळा ते दोन हजार वीस हे सभागृह अस्तित्वात असताना ज्या कालावधीमध्ये वारंवार भारतीय जनता पार्टी, ताराराणी आघाडीचे सगळे आम्ही नगरसेवक, वैयक्तिक मी असेल आणि काही तज्ज्ञ मंडळींनी मांडलेली होती, त्याच्या अडचणी काय येऊ शकतात, त्याच्यामध्ये काय नेमकं होऊ शकतं हे मांडलेलं होतं आणि त्या पद्धतीनं आता सगळे प्रश्न निर्माण होताना दिसत आहेत. उदाहरणार्थ वारंवार खंडित होणारा आपल्या हेडवर्क्सचा वीज वीज पुरवठा, तीस किलोमीटरवरनं लाईन लाईन नेलेली आहे. त्यावेळी सांगितलेलं होतं की इतक्या लांबनं लाईन आपण नेली तर ती बंद पडू शकते आणि बंद पडल्यानंतर ती कुठं बंद पडली आहे शोधायलाच काही दिवस लागतील. ती परिस्थिती आपण गेल्या आठवड्यात बघितली की वाऱ्यामुळं फांद्या पडून वीज पुरवठा बंद झाला आणि तो सुरू व्हायला दोन दिवस लागले. त्याच पद्धतीनं लिकेजेस असतील, एअरवॉलची लिकेज असतील किंवा पाईपलाईनची लिकेजेस असतील, मोठ्या प्रमाणावर होताना दिसत आहेत. आणि त्याच्या पलीकडे जाऊन कोल्हापूर शहरातली सिस्टीम जी आहे ही जुनी आणि जीर्ण झालेली असल्यामुळं येणाऱ्या पाण्याचं प्रेशर ती सहन करू शकत नाही आहे. ह्या सगळ्या गोष्टी वस्तुतः मांडलेल्या होत्या, पण फक्त आणि फक्त राजकारण करायचं आणि श्रेयवाद करायचा याच्यासाठी या गोष्टींच्याकडे दुर्लक्ष झालं आणि त्यामुळं आता आपल्याला अजूनही शहरात पाणी आल्यानंतर नऊ सात महिन्या झाल्या तरी कोल्हापूर शहराला पूर्णपणे त्याचा पाणी पुरवठा नाही.
एवढंच नाही तर ज्या भागात पाणी जातंय तिथेही ते पुरेशा दाबानं आणि पुरेसं मिळत नाही आहे, ही वस्तुस्थिती नाकारता येत नाही. त्यामुळं प्रशासनाला विनंती आहे की त्यांनी हे जे केलेले अभ्यासपूर्ण सगळे सजेशन होते त्याचा स्वतः अभ्यास करावा आणि त्या पद्धतीनं उपाययोजना अंमलात आणाव्या, जेणेकरून ही भविष्यकाळात योजना आपल्याला रिलायबल ठरेल. कारण जवळजवळ पावणे पाचशे कोटी रुपये खर्च करून जर पाणी पुरेसं मिळालं नाही आपल्याला तर ती योजना फेल गेली असं कोल्हापूरवर शिक्का पडेल. ते आपल्याला होऊ द्यायचं नसेल तर आपल्याला तातडीनं या उपाययोजना करायला लागतील आणि कोल्हापूरला लवकरात लवकर सगळ्या कोल्हापूरला थेट पाईपलाईनचं पाणी पोचावं ही जगदंबेचरणी प्रार्थना.